नमस्कार, मेघाच मराठी रेसिपीमध्ये आज आपण पनीर मसाला तयार करत आहे. त्यासाठी मी एक पाव एवढं पनीर घेतलं आहे, त्याचे छान छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि आपण कढईत तेल गरम करायला ठेवलं. हे ॲक्च्युली भाजीसाठी जे आपण तेल गरम करायला ठेवतो तेच तेल ठेवलेलं आहे. त्यातच पहिल्यांदा मी पनीर तळून घेते. थोडंसं हळद आणि ती लाल तिखट टाकून पनीर तळून घ्यायचे. आणि ग्रेव्हीसाठी काय केलं आहे, मी चार टोमॅटो घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतलेले आहेत, लसण अद्रक घेतलेले आणि एकच हिरवी मिरची घेतली आहे. ती त्याची पेस्ट तयार करून घेतली आणि आपण जे पनीरसाठी तेल ठेवलं होतं त्यातच ती पेस्ट टाकून दिली. गरम मसाला टाकला. गरम मसाल्याची रेसिपी आहे बरं का आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाल तिखट टाकलं, धनिया पावडर टाकली, थोडीशी हळद टाकली आणि थोडासा मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी फ्रेश क्रीम टाकली. बरं, मी कांदा काय केलं होतं, छान लाल भाजून घेतला होता आणि जी आपण टोमॅटोची प्युरी केली होती त्या स्पॉटमध्ये परत एकदा कांदाची पेस्ट तयार केली आणि त्यात ती ॲड केलेली आहे. कारण की टोमॅटो आपण कच्चा घेतला होता म्हणून टोमॅटो आपण आधी टाकली होती टोमॅटोची प्युरी आणि कांद्याची नंतर टाकली. त्यावर थोडीशी कसुरी मेथी टाकली, थोडीशी साखर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि आपलं जे तळून घेतलेलं पनीर होतं ते त्यात ॲड करून घेतलं. छान ॲड केलं की थोडीशी फ्रेश क्रीम टाकायची आणि कोथिंबीर टाकायची, कस्तुरी मेथी टाकायची आणि छान भाजी एकदा मिक्स करून घ्यायची. इतकी टेस्टी आणि एवढी छान हॉटेलसारखीच आपली घरच्या घरी झटपट पनीर मसाला तयार.